मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती काव्या घरी आलेली असते आणि त्यानंतर ती मानिनी काव्याची म्हणजेच तिच्या सुनाची ओळख तिच्या मैत्रिणीला करून देते आणि म्हणते, ही माझी सून आहे काव्या. त्यावर ती मैत्रीण म्हणते, ब्युटिफुल, खरंच ही तर फार सुंदर आहे ग, पण मला असं का वाटत आहे की मी तुला कुठेतरी पाहिलेलं आहे. त्यावर ती काव्या म्हणते, नाही काकू, मला तरी असं काही आठवत नाही की आपली याआधी कधी भेट झालेली, मी तुम्हाला याआधी कधीही कुठे भेटलेली नाहीये, मला असं काही आठवत नाही.
त्यानंतर
तर ती मानिनी म्हणते, चल ग, तू एवढ्या वर्षांमध्ये माझ्याकडे डुंकूनही पाहिलेलं नाहीयेस आणि आता तू म्हणत आहेस तू काव्याला कुठेतरी पाहिलेलं आहेस, मला तरी ह्या गोष्टीवर विश्वास नाही. त्यानंतर ती म्हणते, काव्या तू आता जरा फ्रेश होऊन घे, बघ ना हा केवढा गुलाल तुझ्या कपड्यांवरती अंगावरती पडलेला आहे. त्यावर काव्या म्हणते, हो आई. तेवढ्यातच ती विचारते, थांब, पण हा गधडा पार्थ कुठे आहे? त्यावर ती म्हणते, आई त्यांनी जसा माझ्यावर गुलाल उधळला तसंच इतर लोकांनी त्यांच्या गाडीवर गुलाल उधळला आहे, ती गाडी पार्क करून गाडी स्वच्छ करून येतच असतील, असं ती काव्या मानिनी काकूंना म्हणते आणि त्यानंतर तिथनं फ्रेश होण्यासाठी निघून जाते. त्यानंतर ती मानिनीची मैत्रिणीला म्हणते, अगं तू बस, मी आत्ता आपल्यासाठी कॉफी करून आणते. त्यावर ती म्हणते, अगं आपण एवढ्या दिवसांनी भेटलो आहोत आणि कॉफी काय म्हणतेस, वाईन नाही आहे का? त्यावर ती म्हणते, अगं तुला जरा लाज वाटू दे, आत्ताच आपण गणपतीचं विसर्जन करून आलेलो आहोत, पण मी तुला आत्ता कॉफीच देणार आहे, असं म्हणून ती मानिनी किचनमध्ये कॉफी बनवण्यासाठी निघून जाते. आणि त्यानंतर तिची मैत्रीण तिला असं सतत वाटत असतं की मी नक्की ह्या काव्याला कुठे पाहिलेलं आहे, असं ती तिची मैत्रीण आठवत असते. त्यावर तिच्या लक्षात येतं तिने ह्या आधी काव्याला बोरिवलीमध्ये तिच्या कॅफेमध्ये पाहिलेलं होतं दुसऱ्या मुलासोबत. त्यानंतर तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून जीवा असतो, पण त्या मैत्रिणीला मात्र माहीत नसतं. तिला असं वाटतं की हा मुलगा म्हणजेच पार्थ आहे की काय, असं ती तिचा गैरसमज होतो. त्यानंतर तिने त्या काव्याला बोलवून म्हणालेली असती, तुमची जोडी फार छान आहे आणि खरंच तुझ्या बॉयफ्रेंड तुझ्यासाठी किती एफर्ट्स घेतो, कारण जीवाचं आणि काव्याचं त्यावेळेस भांडण झालेलं असतं आणि जीवा तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्व तिच्या मैत्रिणीने नोटीस केलेलं असतं. त्यानंतर तिला आठवतं ही तीच मुलगी आहे जी माझ्या कॅफेमध्ये सतत यायची.
त्यानंतर इकडे जीवा वडापाव खाण्यासाठी नंदिनीला न सांगता निघून आलेला असतो आणि नंदिनी तिकडे जीवाला इकडे तिकडे शोधत असते. त्यानंतर ती जीवाकडे पोहोचते. त्यावर ती जीवावर फारच चिडते आणि म्हणते, तुम्ही मला तिकडे इकडे निघून आलात हे सांगायचं तरी निदान मला सांगून तरी यायचं, मगाचपासनं मी तुम्हाला वेड्यासारखं इकडे तिकडे शोधत आहे. तुम्ही मला तिकडे विष मागायला उभं केलं आणि स्वतः इकडे मला न सांगता वडापाव खाण्यासाठी निघून आला. त्यावर तो म्हणतो, अगं एवढं मग झालं काय त्यामध्ये चिडायला? त्यावर ती म्हणते, एकतर तुम्ही आधी त्या तोंडातला घास खाऊन टाका आणि नंतरच बोला, तुम्ही काय बोलत आहे ते मला समजत नाहीये. निदान सांगण्याची काही पद्धत आहे की नाही? त्यावर तो म्हणतो, अगं ह्यात काय सांगण्यासारखं? त्यावर ती म्हणते, अहो तुम्हाला काहीच कळत कसं नाही? त्यावर तो म्हणतो, म्हणजे याचाच अर्थ असा की तुला सुद्धा वडापाव खायचा आहे हो ना?
एक
एक मिनिट थांब, मी आत्ता वडापाव तुझ्यासाठीही मागवतो. त्यानंतर तो तिथल्या दादांना आणखी एक वडापाव आणायला सांगतो. त्यावर ती नंदिनी म्हणते, अहो तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, तुम्ही हे काय करत आहात, मला वडापाव वगैरे काही नकोय. त्यावर तो माणूस वडापाव आणून देतो. त्यावर जीवा म्हणतो, अगं तू नको काय म्हणतेस, तू एकदा टेस्ट तर कर, तुला फार आवडेल, मीही मगासपासनं 2 वडापाव खाल्ले आहेत. त्यावर ती म्हणते, तुम्हाला फारच मस्करी सुचत आहे का? त्यावर तो म्हणतो, अगं मी मस्करी करत नाहीये, मी खरंच म्हणत आहे. त्यावर ती म्हणते, हां मला कळतंय ना, मगासपासनं इथं मला किती काळजी वाटली माहिती आहे का तुम्हाला, तुम्ही असं अचानक न सांगता इकडे निघून आलात, मी तुम्हाला वेड्यासारखं मगासपासनं शोधत आहे आणि तुम्ही मात्र इकडे मस्त वडापाव खात बसला आहात.
आणि
काय हो जीवा, मी तुम्हाला मगासपासनं इथे बोलत आहे पण तुमचं मात्र माझ्या बोलण्याकडे बिलकुलही अजिबातच लक्ष नाहीये आणि इकडे वडापाव खात बसलेला आहात. एकतर मला तिकडनं न सांगता निघून आलात, आधीच तर तुमच्याकडे फोन नाही, माझ्याकडेही फोन नाही आणि मी मगासपासनं वेड्यासारखं तुम्हाला शोधत आहे, तुम्ही असं न सांगता निघून आलात, जर काही तुम्हाला झालं असतं तर मग काय केलं असतं मी, असं ती नंदिनी त्या जीवाला विचारते.
तर
तो जीवा म्हणतो, अगं जरा शांत राहा, केवढं बोलशील, बघ तर तुला किती दम लागला आहे. त्यावर ती नंदिनी जीवाला म्हणते, खरं तर मला हा दम बोलून नाही तर तुम्हाला शोधून लागलेला आहे. त्यावर तो म्हणतो, तू जरा शांत होशील का, तुझ्यासाठी झास मागू की लस्सी? त्यानंतर ती म्हणते, मला काही एक नकोय. त्यावर तो म्हणतो, अगं मी तर तुला सांगतोय, तू तर ते दोन्हीही राहू दे, तू तर हा झणझणीत वडापाव खा, तुला फारच आवडेल.
त्यावर तो म्हणतो, बरं बरं जरा शांत हो, मी काही तुझ्यासोबत मजाक वगैरे करत नाहीये, मी तुला खरंच सांगत आहे.
त्यावर ती म्हणते, खरंच तुम्हाला तर मजाकच सुचत आहे. त्यावर तो म्हणतो, काय झालं ना, तू ज्यावेळेस विष मागत होती त्यावेळेस कुठून तरी वडापाव तळलेला गरम गरम वास माझ्या असा नाकामध्ये शिरला आणि त्यानंतर मी माझ्या इमोशन्सला कंट्रोल करू शकलो नाही, त्यामुळे मी लगेचच इकडे वडापाव खाण्यासाठी धावत आलो.
त्यानंतर ज्यावेळेस मी हा गरम गरम वडापाव माझ्या तोंडामध्ये घातला आणि तिथनं माझ्या पोटात गेला त्यावेळेस मात्र मला माझं आयुष्य सार्थकी लागल्यासारखं वाटलं. त्यावेळेस ती नंदिनी त्या जीवाला विचारते, असं तर मग हे तुमचं कोणतं आयुष्य आहे जे वडापाव खाऊन सार्थकी होतं, असं त्या जीवाला विचारते.
तर तो म्हणतो, अगं नंदिनी, तू वडापावला काही म्हणू नकोस, वडापाव तर मुंबईची शान आहे. त्यानंतर ती नंदिनी जीवाचे हे वाक्य ऐकून फारच चिडते आणि म्हणते, आता तर मी तुम्हाला अजिबातच बोलणार नाहीये, कारण तुम्हाला माझ्या बोलण्याचा काहीच सिरियसनेस नाहीये. तुम्ही तर माझं बोलणं अगदी सततच हलक्यामध्ये घेत असतात आणि माझा मजाक उडवत असतात. आता मी तुम्हाला कधीच बोलणार नाही आणि तुमच्यासाठी कधीही विश देखील मागणार नाही, असं ती नंदिनी त्या जीवाला म्हणत असते, कारण ती नंदिनी फारच जीवावर चिडलेली असते. मला माहीत नाहीये तुम्ही मला दिसला नाहीत आणि कुठेही सापडला नाहीत, ह्यानेच मी माझ्या जीवात मधला आतला प्राण निघून गेला. खरं तर मला काहीच कळत नव्हतं. हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, तुम्ही माझी खिल्ली उडवा, माझ्यावर चिडा, पण असं मला न सांगता कधीही गायब व्हायचं नाही माझ्यापासनं, असं ती त्या जीवाला सांगते. आणि तिच्या बोलण्यातनं, तिच्या रागामधनं, तिच्या डोळ्यातल्या पाण्यातनं जीवाला समजत असतं की आता नंदिनीला देखील त्याच्यावर प्रेम होऊ लागलेलं आहे, असं त्या जीवाला समजतं. आणि इकडे ती मानिनीची मैत्रीण मानिनीला किचनमध्ये सांगण्यासाठी जात असते की अगं मी तुझ्या सुनाला कुठे पाहिलं आहे हे मला आत्ता आठवलं. त्यावर ती मानिनी तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, अगं ते सर्व राहू दे, तू आधी ही कॉफी घे बरं, असं त्या मानिनी त्याच्या मैत्रिणीला म्हणत असते.
तर ती म्हणते, अगं हे पार्थ आणि काव्या ना माझ्या कॅफेमध्ये ह्या आधी सतत यायचे आणि मस्त गप्पा मारत बसायचे. पार्थ तर तिला मनवण्यासाठी फारच एफर्ट्स घ्यायचा. त्यावर ती मानिनी म्हणते, अगं खरंच काय सांगतेस तू, इथे तर पार्थच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर इकडे ती मस्त पार्थवर घरात फिसकारत असते आणि तिकडे कॅफेमध्ये मस्त गुलूगुलू गप्पा मारायची की काय, असं म्हणून त्या दोघीजणी हसायला लागतात. आणि तेवढ्यातच तिथे पार्थ येतो. त्यावर पार्थला पाहून तिची मैत्रीण म्हणते, अरे जीवा, मी तर तुला ओळखलंच नाही. त्यावर मानिनी म्हणते, अगं हो, तू आणखीन तरी ह्याला कुठे ओळखलेलं आहेस, हा जीवा नाही, हा जीवा नसून पार्थ आहे.
त्यानंतर मानिनी पार्थला म्हणते, तू ओळखलंस का ह्यांना, ह्या कोण आहेत? त्यावर तो म्हणतो नाही. त्यावर ती सांगते, ओळख बरं. त्यानंतर त्याला काही त्या काकू ओळखायला येत नाही. त्यावर मानिनीच त्याला सांगते, ह्या सुनीता काकू आहेत. त्यावर तो म्हणतो, हा आत्ता माझ्या लक्षात आलं, ह्या तुझ्या शाळेतली बालमैत्रीण हो ना आई? त्यावर त्या म्हणतात, अगदी बरोबर. तर तो पार्थ म्हणतो, काकू तुम्हाला आठवतं का, तुम्ही एकदा जुन्या घरी आला होता? त्यावर त्या काकू म्हणतात, हो ना, पण तू तर आता फारच बदलून गेला आहेस जीवा. त्यावर मानिनी म्हणते, जीवा नाही पार्थ, हा माझा मुलगा पार्थ आहे आणि ह्याची बायको काव्या.
त्यावर
ती मानिनी म्हणते, अगं सुनीता, तू काही विसर्जनाच्या आधी थोडीशी घेतली होतीस की काय? मी तुला सांगते ना, हा जीवा नाही तर हा पार्थ आहे आणि हाच काव्याचा नवरा आहे. तिच्या तोंडातनं हे वाक्य ऐकून तिच्या मैत्रिणीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिचा चेहरा देखील पडतो. त्यावर तो पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे आई, तुम्ही दोघीजणी गप्पा मारा, मी जरा फ्रेश होऊन येतो, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. आणि त्यानंतर इकडे त्या मानिनीची मैत्रीण तिला म्हणते,
ती म्हणते, माझा तर विश्वासच बसत नाही हा पार्थ आहे या गोष्टीवर. त्यावर ती म्हणते, अगं काय गं, तू असं का बोलत आहेस, तू असं भूत बघितल्यासारखं काय बघत उभी राहिलेली आहेस? त्यावर ती म्हणते, अगं कारण मी ज्याला पार्थ समजत होते आणि ज्या मुलासोबत काव्या कॅफेला येत होती तो मुलगा हा नाहीच आहे. त्यावर ती म्हणते, काव्यासोबत येणारा मुलगा दुसराच कोणीतरी होता.
त्यावर ती म्हणते, नाही गं, तुझी काहीतरी गल्लत होत असेल. त्यावर तिची मैत्रीण म्हणते, अगं नाही मानिनी, माझ्या चांगलं लक्षात आहे, मी तिला जवळ घेऊन बोलावून असं म्हटलेही होते, तुमची जोडी अगदी देवाने बनवल्यासारखीच वाटत आहे, खूप छान आहे तुमची जोडी, तू फार लकी आहेस, तुझा पार्टनर तुझ्यासाठी एवढे एफर्ट्स घेतो, माझ्या चांगलं लक्षात आहे, मला हे सर्व चांगलंच आठवतं, असं तिची मैत्रीण त्या मानिनीला सांगत असते. त्यानंतर ती त्या मानिनीला म्हणते, अगं मला तर असं वाटतं की त्या मुलाचं आणखीनही तुझ्या सुनासोबत अफेअर चालू आहे, म्हणजे लग्नाआधी तुझ्या सुनाचं दुसऱ्या कोणत्याच मुलावर प्रेम होतं. त्यावर ती मानिनी म्हणते, अगं त्यात काय एवढं, असूच शकतं की आता प्रत्येकाला हा त्याचा त्याचा भूतकाळ असतोच, आता तुलाही माहीतच आहे, विक्रमला देखील लग्नाआधी भूतकाळ होता, पण आता लग्न झाल्यानंतर मात्र त्याचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे आणि तसंच मी जसं माझ्या नवऱ्याचा भूतकाळ मान्य ॲक्सेप्ट करू शकते तसंच माझ्या सुनेचा भूतकाळ देखील मी ॲक्सेप्ट करूच शकते की, असं ती मानिनी तिच्या मैत्रिणीला सांगते. आणि त्यानंतर तिला म्हणते, ठीक आहे, तू जरा दुधाकडे लक्ष देतेस का, मी जरा बाहेर दिवा लावून येते, असं म्हणून मानिनी तिथनं दिवा लावण्यासाठी येते, पण तिच्या मनामध्ये मात्र त्या काव्याचेच विचार असतात. त्यानंतर तिची मैत्रीण त्या मानिनीजवळ जाते आणि तिला म्हणते, अगं तिचं मला आणखीनही असं वाटतं की त्या तुझ्या सुनाचं अफेअर त्या मुलासोबत लग्नानंतरही चालू आहे, कारण मी आजच तिला इकडे येताना तुझ्या सुनाला त्या मुलाबरोबर पाहिलं, आज तिने गुलाबी रंगाचा ड्रेस घातला होता. हे ऐकून तर मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्यावर मोठा डोकाचा डोंगर कोसळल्यासारखं तिचे डोळे पाणावतात. त्यानंतर तिची मैत्रीण म्हणते, it's okay, तू काही फार विचार करू नकोस, कदाचित माझीच काहीतरी बघण्यात चूक झाली असेल, असं म्हणून तिची मैत्रीण तिथनं निघून जाते.
पण मानिनीच्या मनामध्ये मात्र तिची मैत्रीण जे काही तिला म्हणाली ते सर्व विचार चालू असतात. आणि आता मानिनीला तर काव्याचा फारच राग देखील आलेला असतो. तिला असं वाटतं की काव्य असं कसं वागू शकते, कदाचित त्यामुळेच ती लग्न झाल्यावर एवढा जास्त नकार देत असेल पार्थचं आणि तिचं नातं एक्सेप्ट करायला, असं देखील त्या मानिनीच्या मनामध्ये विचार येत असतात. त्यानंतर इकडे वसू आत्या आणि रम्या झोपायला गेलेल्या असतात. त्यावर फार वादळ वारं सुटलेलं असतं. त्यावर ती वसू म्हणते, अगं रम्या आज फारच वारं सुटलं आहे. त्यावर रम्या म्हणते, हो नाही, आणि मला असं वाटतं ह्या वादळासारखं त्या मानिनी मामीच्या आणि त्या काव्याच्या नंदिनीच्या आयुष्यामध्ये मोठं वादळ यावं. त्यावर वसू आत्या म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस रम्या, आता लवकरच असंच होणार आहे. त्यानंतर ती वसू आत्या रम्याला म्हणते, त्या नंदिनीला असं वाटत आहे की ती जिंकली आहे, पण तुला खरं सांगू का रम्या, जखमी वाघीणच जास्त जोरात वार करते ही गोष्ट कदाचित त्या नंदिनीला माहीत नाही. आणि आता ह्यावेळेस मी असं काहीतरी करणार आहे ना ज्याचा विचार त्या नंदिनीने स्वप्नातही केला नसेल, असं ती वसू आत्या त्या रम्याला सांगत असते.
त्यावर रम्या म्हणते, आई खरंच ग्रेट, आता तू बघच, तू जे काही करशील ना त्या सर्वांमध्ये मी तुझ्या सोबत आहे. त्यावर वसू आत्या रम्याला म्हणते, अगं रम्या, हे करण्यापेक्षा जे काही मी करत आहे ना त्याच्यामध्ये माझी साथ देण्यापेक्षा तू त्या काव्यावर लक्ष ठेव जरा, कारण आता कसं आहे ना रम्या, आपल्याला फक्त नंदिनीचा नाही तर त्या काव्याचा सुद्धा सूड घ्यायचा आहे. कारण जिचे हात माझ्या गळ्यापर्यंत पोहोचले ना तिला तर ह्या घरामध्ये राहण्याची चोरी झाली पाहिजे, असं आपल्याला काहीतरी घडवून आणायला हवं, असं ती वसू आत्या रम्याला सांगत असते. त्यावर ती रम्या म्हणते, हो आई नक्की असंच घडेल, कारण आपलीच माणसं आपल्यावर पलटायला फार वेळ लागत नाही. त्यावर ती वसू आत्या म्हणते, असं जर का झालं ना रम्या तर बघ तू आपले आधीचे दिवस परत यायला फार वेळ लागणार नाही, असं वसू आत्या रम्याला सांगत असते.
एवढे दिवस त्या काव्याने मानिनीच्या नजरेमध्ये जो मान कमावला आहे ना तो मातीस धुळीस मिळवायला हवा, असं ज्या वेळेस मानिनी त्या काव्यावर उलटेल ना त्यावेळेसच हे सर्व शक्य होईल. आपल्याला आता त्या दिशेनेच पावलं उचलायला हवीत, असं वसू आत्या रम्याशी सांगत असते.
त्यानंतर इकडे ती काव्या गुरुजी जे म्हणाले त्याचा विचार करत असते. त्यावर ती म्हणते, विसर्जनाचा दिवस तर संपत आला, पण आणखीनही घरामध्ये काही कलेश नाही, आमच्यात काही वाद नाही, माझ्यावर कसलेही आळ किंवा आरोप नाही. तसं तर पार्थ मला म्हणाले होते गुरुजीची भविष्यवाणी कधीही खोटी ठरत नाही,
पण बहुतेक मीच अपवाद ठरली आहे असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते.
त्यानंतर ती म्हणते, मानिनी तिच्या रूममध्ये आलेली असते. त्यावर ती काव्या मानिनीला सर्व दागिने काढून देते आणि म्हणते, हे घ्या आई सर्व दागिने. त्यावर ती मंगळसूत्र देखील काढत असते. त्यावर मानिनी तिच्यावर चिडते आणि मोठ्या आवाजात म्हणते, काव्या, लग्नाआधीची प्रेमाची गाठ सोडावी लागते, मंगळसूत्र एवढं काढण्याची घाई काय झाली आहे तुला? मला माहीत आहे तुझं लग्नाआधी अफेअर चालू होतं आणि आत्ता देखील तुझं अफेअर चालू आहे, लग्नानंतर देखील, असं ती मानिनी काव्याला म्हणत असते. पण काव्याला मात्र हे सर्व तिच्या तोंडातून ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता नेमकं काय रिॲक्ट व्हावं हे त्या काव्याला सुचत नाही. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.